आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या, भाई वो तो आने वाले थे, ये शुरुआत है, आगे आगे देखो क्या होता है, होता है क्या. आणि अभिनंदन तुमचे. महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या, भाई वो तो आने वाले थे, ये शुरुआत है, आगे आगे देखो क्या होता है, होता है क्या. आणि बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादामुळे या राज्याचा मी मुख्यमंत्री होऊ शकलो. आणि अभिनंदन तुमचे. सर्वसामान्य, अरे जरा आनंद व्यक्त करताय झालं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी मोठं केलं आणि बाळासाहेबांनी विजयराव कुठले पद घेतलं नाही, पण माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांना त्यांनी मान सन्मानाची पदं दिली.